सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण Aurangabad हायकोर्टात आज काय घडलं? पहा सविस्तर रिपोर्ट. आज Aurangabad खंडपीठात Aurangabad High Court गाजत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाची सोमनाथ सूर्यवंशी केस महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडली. या सुनावणी दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि ज्येष्ठ वकील PrakashAmbedkar यांनी आपली बाजू अत्यंत ताकदीने आणि जोरदारपणे मांडली. या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष न्यायालयाच्या निकालाकडे लागले आहे. सत्य, न्याय आणि संविधानाच्या या लढाईत कोर्टात नेमकं काय घडलं? प्रकाश आंबेडकरांनी कोणते मुद्दे मांडले आणि पुढील सुनावणी कधी होणार? PrakashAmbedkar यांचा कोर्टातील युक्तिवाद प्रकरणाचे कायदेशीर विश्लेषण, पुढील न्यायालयीन प्रक्रियेची माहिती. अधिक बातम्या आणि अपडेट्ससाठी आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत सत्य आणि निष्पक्ष बातम्या.
हे एक मिनिट म्हणाल ना, चालू. ओके. नाही, आज असणारा मॅटर होती, त्या मॅटरमध्ये असणारं पोलीस डिपार्टमेंटच्या ॲफिडेव्हिट, त्याच्यानंतर प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांचा ॲफिडेव्हिट, हे दोन्ही ॲफिडेव्हिट दाखवल्या. त्यांनी कोर्टाच्या ऑर्डर्स कशा पाळलेल्या नाहीत आणि त्यांना पाळायचं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा आमच्याकडून असणारं जे झालं त्या दोन गोष्टी झाल्या. एक तर one ninety six B N S S आहे, तो मॅजिस्ट्रेटनी एकदा चौकशी केली कस्टोडियल डेथमध्ये की अननॅचरल डेथ आहे, म्हणजे अनैसर्गिक मृत्यू आहे, तर पुढे काय करायचं याच्या संदर्भात कायदा सायलंट आहे. केंद्राने सुद्धा त्याच्यात दुरुस्ती केलेली नाही आणि महाराष्ट्र शासनाने सुद्धा दुरुस्ती केलेली नाही. तेव्हा कोर्टाला आम्ही असं म्हणालो की आपण ज्यांना बोलवतोय त्यांना पॉलिसी निर्णय करण्याचा अधिकार नाही, तर जी काही पॉलिसी केल्या जाते ती पॉलिसी अंमलबजावणी करण्याचा त्यांना अधिकार आहे. दुसरं, पॉलिसी जो ले डाऊन करतो सेंट्रल गव्हर्नमेंटला, तर काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स he ले डाऊन करतात आणि काउन्सिल ऑफ मिनिस्टर राज्यामध्ये करतात. त्याच्यामुळे हा प्रश्न निकालीच काढायचा असेल तर दोन जणच निकाली काढू शकतात. एक तर कोर्ट स्वतःहून कायद्यामधल्या ज्या त्रुटी आहेत त्या भरून काढू शकतात, त्यांना लेजिस्लेटिव्ह अधिकार आहे अशी परिस्थिती आहे. नाही तर कोर्टाला असं वाटत असेल की बा एक संधी आपण पुन्हा सरकारला द्यावी, तर मग या खात्याचे जे मंत्री आहेत ते या खात्याच्या मंत्र्यांना कोर्टाने बोलवावं आणि विचारावं की हा जो अपुरा कायदा आहे तो पूर्ण तुम्ही करणार आहात की नाही.
इथपर्यंत झालं. आणि हे मॅटर उद्या सकाळी पहिलंच कोर्टाने हिअरिंगसाठी ठेवलेलं आहे. तर उद्या काय होतं ते आपण बघू.
दुसरा विषय आहे की भारत अमेरिका व्यापारांचा करार झालेला आहे, त्या संदर्भात.
ते आता हेच जाऊ देत, नंतर सोडून द्या. Thank you.
Sir Hindi sir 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 sir, जिस तरीके से जो है अजित पवार इनके जो प्लेन हादसे में जो मौत हुई है, उसके बाद राजनेताओं से लेके कॉमन लोगों में भी एक ही बात हो रही है कि ये हादसा है, तो आपका क्या नजरिया आगे?
देख, मैं अभी जो प्रेस कॉन्फ्रेंस है वो यही कहूँगा कि सोम, सोमनाथ सूर्यवंशी जो है वो सोमनाथ सूर्यवंशी के बारे में कोर्ट पे जो हम लोग ने पेश किया था उसकी सुनवाई हुई और उस सुनवाई में हमने कोर्ट को बता दिया कि अगर सूर्यवंशी को न्याय दिलाना है तो दो ही आ, संस्था इसको न्याय दिला सकती है.
जी।
एक तो कोर्ट खुद न्याय दिला सकता है और दूसरा जो है वो सरकार दे सकती है. ये न्याय दिलाने के लिए हमने ने कहा कि एक सौ छियानवे B N S S का जो कानून है वो अपूरा है, इनकम्प्लीट है, उसको जब तक कंप्लीट नहीं करते तब तक न्याय नहीं मिल सकता है. अभी की जो फिलहाल परिस्थिति है, कोर्ट को हमने बताया कि आप जिनको बुला रहे हो, प्रिंसिपल सेक्रेटरी होम को बुलाया था, दूसरे अधिकारियों को बुलाया था और उन्होंने जो है अपनी आ, मर्यादा जो है वो स्पष्ट लिखित करके दी कि पॉलिसी डिसीजन है, हम उसका निर्णय नहीं ले सकते. तो इसलिए हमने कोर्ट से कहा कि पॉलिसी डिसीजन जो है वो दो ही संस्था ले सकती है, एक तो कोर्ट खुद ले सकता है या इसमें होम मिनिस्टर को बुला के ये जो कमियां हैं इस कमियां को वो कभी कब उसको फुलफिल कर रहे हैं, कब निकाल रहे हैं, इसका पूछा जाए. सुनवाई आज यहाँ तक हुई, कल सुबह तक जो है वो सरकार जो उसको कोर्ट ने पोस्टपोन किया है, कल सुबह जो होगा उसको देखा जाए. Thank you.